ब्रह्मांडनायक बाळूमामांचे कार्य जनमानसांपर्यंत पोहोचवणे हा उद्देश उराशी बाळगून दर 15 दिवसाला अमावस्या व पौर्णिमा या दिवशी प्रकाशित होणारे फक्त ब्रह्मांडनायक बाळूमामांच्या कार्याला वाहून घेतलेले पहिले वहिले पाक्षिक प्रकाशित होत आहे. मित्रांनो, हे पाक्षिक जर आपल्याला घरपोच पाहिजे असेल तर खालील नंबरवर संपर्क साधा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
मी खरं तर माईकवरती बोलत नाही अजिबात, पण आज यांच्याबरोबर तावडे सापडले बोलण्यासाठी, कारण मला असं पुढं राहून काम करण्यापेक्षा पाठीमागे राहून काम करायला खूप आवडतं आणि माझा तो स्वभाव पण. आणि आज जे संतोष सरांनी जे ब्रह्मांडनायक बाळूमामा जे पाक्षिक चालू केले आहे, सकाळी मी आदमापूरच्या मंदिरामध्ये होतो, तिथे मला बाळूमामांचे म्हणजे ज्यांना तुम्ही आज पुरस्कार दिला, जे हल्लापा पुजारी, ते मला मंदिरात भेटले आज बाळूमामांच्या आदमापूरमध्ये. आणि मला ते भेटले, मला त्यांनी आतमध्ये नेलं, दर्शन घडवलं, आतमधून पेढ्याचा प्रसाद दिला. माझी त्यांची एवढी जास्त ओळख नव्हती, पण मी फक्त त्यांना म्हणलं तुमच्यासाठी मी आलोय, त्यांना ते कळलं असेल बहुतेक. आणि त्यांनी मला आतमध्ये नेलं, मला चहा पाजला आतमध्ये नेऊन. त्याच्यानंतर आम्ही निघालो होतो, पण मला म्हणले तुम्ही प्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाही, प्रसाद 11:30 चालू आहे. आणि ते त्यांनी मला 4 वेळा सांगितलं, त्याच्यामुळे माझा पाऊल तिथला हल्ला नाही, मी प्रसाद घेऊनच आलो, त्यांचं ऐकलं. पण हा योगा एक काय असेल की जे बाळूमामाचा खरा भक्त आहे तो मला मंदिरात भेटतो, आणि जो बाळूमामाचा इतका प्रसिद्धीसाठी जे सेवा करतो संतोषराव, ते मला संध्याकाळी भेटतात, आणि ते दोघं संध्याकाळी मला आज एकत्र भेटतात. हा काय योगा असेल. आणि ते मला काय म्हणले मंदिरामध्ये की बाळूमामांच्या बद्दल पेपर तयार करणे किंवा छापणे हा आजपर्यंत एकाच्या डोक्यात आलेला विषय नाही. किती मोठे लोक येऊन गेले, किती लोक इथं पाया पडून गेले, किती राजकारणी आले, किती भले मोठे येऊन गेले, पण एकाच्या डोक्यात आलं नाही की बाळूमामांच्या बद्दल आपण पेपर तयार करावा, एक पान का होईना छापावा आणि तो लोकांपर्यंत पोहोचावा. पण हे फक्त कुणाच्या डोक्यात येऊ शकतं? जो खरा प्रामाणिक आहे, ज्याला पैशाचा लोभ नाही, जो फक्त मनापासून बाळूमामाची सेवा करतो, अशाच माणसाच्या मनामध्ये हे येऊ शकतं, दुसऱ्या कोणाचीच येऊ शकत नाही. आणि हे दोन भक्तांना आज मला भेटता आलं आणि हे माझं नशीब असेल काहीतरी बहुतेक. आणि तुमच्यासारखे एवढे सगळे जे आता बसलेत, 2 तास झालं तुम्ही सगळे ऐकताय, कुणालाही कंटाळा आला नाही, कुणी वाट बघत नाही घरी जायचंय, किती झाला किती वेळ झाला. म्हणजे हे तुम्ही संतोष सरांचे वैशिष्ट्य एक आहे की त्यांनी अशी एक एक माणसं अशी हिऱ्यासारखी निवडलेली आहेत, किंवा बाळूमामाची त्यांच्यावर अशी कृपा आहे की त्यांना एक एक हिरा मिळवून दिलेला आहे आणि त्या हिऱ्याचा उपयोग करून त्यांनी त्याचा. पण माझा एक आरोप आहे संतोष सरांच्यावर, आज बाळूमामाच्या जन्म ठिकाणी आहे मी, त्यांना हिरे मिळवून दिलेत पण त्या हिऱ्यांचा उपयोग करून घेत नाहीत.
म्हणजे ज्या वेळेस आता आपण काल श्रीरामांची मूर्ती प्रतिष्ठापना झाली, राम श्रीलंकेत जाऊन रावणाला कधी मारू शकत होते, पण त्यांनी मदत कुणाची घेतली? वानर सैन्याची मदत घेतली. का घेतली असेल? याच्यातून तुम्ही काय शिकणार आहे की तुम्हाला जे देव देतो त्याच्यापासून तुम्ही त्यांचा उपयोग करून पुढे गेलं पाहिजे. तुम्ही एकटं जाऊ शकता, पण तसं नाही. देवाने प्रत्येकाला इथं पृथ्वीवरती पाठवले, त्याचं काहीतरी काम आहे, त्याचं ते आता हेच आपले मेन माणूस आपले ज्या प्रत्येक अडचणीच्या वेळेस तुमच्या मदतीला येतात, ते काय येतात त्याच वेळेला, याचा कधी विचार केला का तुम्ही? ज्यावेळेस तुम्ही खूप अडचणीत असता त्याच वेळेस ते तुमच्या मदतीला येतात. त्यांनी काय सांगितलं आता की मी 10,000 रुपये व्याजाने काढून तुम्हाला दिले. का दिले असेल त्यांनी? तुम्ही सांगा ना. त्यांना त्यांच्या मनात आला का त्यावेळेस मी आज व्याजाने पैसे काढून तुम्हाला देतोय, त्याचं कारण काय? पण त्या माणसाचं मन इतकं स्वच्छ आहे आणि इतकं प्रामाणिक आहे आणि ते त्यांनी दिलं तुम्हाला, पण त्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल झाला त्याच्यामुळे. ते त्यांनी 10,000ची पेरणी केली त्यांना ठेवा एक प्रकारची, आणि त्यांचं जीवन बघा आज कुठे आहे. मला वाटतं 10,000 दिलेलं 10 वर्ष तरी झाले असतील. 10 वर्षापूर्वी तुम्ही काय होता ना आज काय, मला खरं सांगा. आणि यांना मी त्या दिवशी पण तेच म्हणलं की तुम्ही एक पोतं ज्वारी पेरता आणि 25 पोते ज्वारी घेऊन जाता, ह्याचं कारण सांगा मला. ते म्हणले मला काय माहित नाही. आता ह्यांनी संतोषराव साहेबांना, आरबुने साहेबांनी संतोषराव साहेबांना 25,000 चेक माझ्या देखत दिला होता. मी होतो, के एल राहुल होते, बाकी हे सगळे होते, सगळे होते, केशरताई होते, सगळे होते. आणि ह्या वर्षी त्यांचा वाढदिवस होता गगनबावड्याला, मी गेलो होतो वाढदिवसाला. त्यांचे हे मित्र आहेत बघा, महादेव साहेब, हे रमेश पाटील, ह्या सगळ्या लोकांनी त्यांचे धरण यांनी यांना 25 लाखाची गाडी दिली, इनोव्हा. ती आज घेऊन आले तिथं. मला सांगा, गेल्या वर्षी हा माणूस यांना 25,000चा चेक देतो आणि ह्या वर्षी 25 लाखाची गाडी घेतो. ही अशी पेरणी कशी काय करतात ते हे बघायसाठी फक्त मी आज आलोय खरं.
म्हणजे आता 10,000 दिले ते काय पुढे उघडणार
आणि त्या गोष्टीचाच त्यांना बहुतेक वाटलं असेल की आपण ह्या पेपरमध्ये पण काहीतरी पेरणी करावी आज.
अपेक्षा काही नाही.
नाही, अपेक्षा तुमची काहीच नाहीये. त्याचं उदाहरण ते 10,000 रुपये, त्याचं उदाहरण ते 10,000 रुपये. मला सांगा, कुणीही आपल्या सख्याला सुद्धा 5 रुपये देत नाही किंवा 100 रुपये देत नाही विनाकारण. तुम्ही 10,000 रुपये व्याजाने देऊन कुणाला? तुमच्या मित्राला. कशासाठी? अडचणीतून बाहेर काढायला. एवढी साधी सोपी गोष्ट नाहीये आणि कुणीही करू शकत नाही. त्यासाठी खूप मोठं मन, खूप मोठी इच्छा लागते त्यासाठी, आणि ती तुमच्यात आहे. आणि तुम्हाला असे मित्र मिळाले, तुम्ही किती नशिबान आहे. आणि तुम्ही म्हणता माझी आर्थिक परिस्थिती नाजूक आहे, अरे तुमच्याकडे इतके हिरे आहेत, तुम्ही त्यांची किंमत करत नाही हो. आणि इथून पुढे बाळूमामाच्या जन्मस्थानी मला तुम्हाला आग्रह आहे, हे जे हिरे म्हणतील ते तुम्ही ऐकावं बस, बाकी दुसरं काही नाही.
एवढं बोलून मी थांबवतो.
अरे भक्तीचे वरदान आहे धमन्यांमधल्या रक्ताला, पराभवाची भीती कसली बाळूमामाच्या भक्ताला. अरे संकटे जितक्या उंचीची तितकी उंची धाव आहे, हिम्मत कर दोस्ता, आता बाळूमामांच्या भक्ता तुझ्या हातात डाव आहे. हा परिवर्तनाचा डाव, हा विचार पेरण्याचा डाव हातात घेऊन ते कार्यतत्पर आहेत आणि त्यांच्या कार्याला सगळ्यांच्याच माध्यमातून खूप खूप शुभेच्छा. यानंतर मनोगत व्यक्त करण्यासाठी
खरंच असेच बाळूमामा होते की आपल्या देवानी मी कधीही देव आहे असं सांगितलं नाही. आणि जेव्हा आता त्यांचे सवंगडी प्रत्येक ठिकाणी जातात, आपल्या प्रवचनामधून त्यांचे स्वतःचे आणि मामांचे अनुभव सांगतात, धाई धाई रडतात ते की मामांचं एवढं कार्य मोठं आहे, मामा आता कोण आहे ते आम्हाला माहित पडलं, आम्ही या मामांबरोबर एवढ्या मोठ्या देवाबरोबर दिवस काढले, आम्हाला तेव्हा कळालं नाही की मामा देव आहेत म्हणून. आता त्यांना एवढा पस्तावा होतो की खूप ते रडतात, अक्षरशः मंदिरावर ते आले ना अक्षरशः रडतात ते की आम्हाला देव कळाला नाही त्यावेळेला. तर हे असे हल्लाप्पा पुजारी महाराज त्यांना मामांची सेवा करायला भेटते, मामां त्यांना सतत तिथं आशीर्वाद भेटतोय. असे खरंच हे इमानदारी पुजारी प्रत्येक मंदिरात मध्ये मिळावेत आणि त्यांच्या हातून सेवा घडावी देवाची आणि देवाने त्यांना आपल्या जवळ आशीर्वादाने घ्यावं. तर हल्लाप्पा महाराजांचे मी खूप मनापासून आभार मानते. ते तिथला वेळ काढून इथं आले. आम्ही सकाळीच बाळाने सांगितलं, आमची सकाळी त्यांची भेट झाली, आम्हाला इतकं प्रेमाने त्यांनी आतमध्ये नेलं, चहा पाजला, देवाचं दर्शन घडवलं आणि जाता जाता म्हणजे प्रसाद घेऊन जावा, प्रसाद घेतल्याशिवाय तुम्ही जाऊ नका. म्हणजे किती आपुलकी, किती त्या म्हणजे किती खरेपणा आणि किती मूर्ती बघा की कशी मूर्ती आहे की देवासारखी, अक्षरशः प्रत्यक्ष बाळूमामा दिसतात मला त्यांच्यामध्ये. असे पुजारी खरंच मामांनी प्रत्येक मंदिरामध्ये घडवावेत, प्रत्येक मंदिरामध्ये तयार करावेत आणि त्यांच्या हातून त्यांची सेवा घडावी. तर बाकीच्या सगळ्यांनी जगताप सरांनी पण आपलं खूप चांगलं मनोगत व्यक्त केलं, सगळ्यांनी खूप आपले मनोगत, तुषार भाऊंनी आपल्या वडिलांच्या बद्दल जे काही हे आले, डोळ्यात पाणी आलं त्यांच्या, आणि जगताप सरांनी पण त्यांच्या आईबद्दल जे सांगितलं, आणि खूप सगळे म्हणजे कसं इथं आपण सगळे एक परिवार आहे, त्याच्यामुळे कुणी काय सांगतं काय तर ते सगळे आपले समजून सांगतो, सुख दुःख जे बी काय ते. आणि मामांनी त्याच्यासाठीच आपल्याला जुळवले, त्याच्यासाठीच आपल्याला एकत्र आणले की नुसतं तुम्ही आनंदच व्यक्त करू नका, तर दुःखामध्ये पण एकमेकाच्या सहभागी व्हा. आणि मामांनी हेच कार्य केलंय. तर ते सगळ्यांचे मनापासून आभार मानते. मला या ठिकाणी मामांच्या घरामध्ये दोन शब्द बोलायची संधी मिळाली, हे माझं परम भाग्य समजते. आणि सर तुमचं कार्य असंच सतत वाढो, खूप सतत वाढो. आणि तुम्ही कार्य करता करता अजिबात थांबायला नाही पाहिजे, हे मामांच्या चरणी आशीर्वाद म्हणजे प्रार्थना करते. माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला क्षमा करावी. कोण आभार मानायचं राहिलं असेल तर ह्याच्यात मध्ये सगळ्यांनी आभार मानून घ्यावेत. धन्यवाद. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, चांग भलं, चांग.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.